नमस्कार, मी RJ देवा. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यासावर आहे म्हणून बोर नका समजू बरं का. 11 गोष्टी सांगतोय पूर्ण रिसर्च करून आणि स्वतः अनुभवून, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप करू नका. कदाचित हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात पूर्णपणे बदल घडवून आणू शकतो, म्हणून पूर्ण नक्कीच बघा. चला मग सुरू करतो, जास्त वेळ नाही घालवत. आज आपण अभ्यासावर, अभ्यासाची प्रेरणा आणि motivation ह्यावर बोलणार आहोत. कधी कधी अभ्यास करतो, अभ्यास करताना आपलं motivation पूर्णपणे संपून जातं, त्यावेळेला केलं काय पाहिजे आणि केलं नाही पाहिजे ही गोष्टी आपण 11 गोष्टी मी तुम्हाला सांगेल. त्याच्यामुळे त्या 11च्या 11 गोष्टी तुम्ही एकदम फिट करायच्या दिमागमध्ये आणि पूर्णपणे शांतपणे अभ्यास करायचा आहे. कसा करायचा आहे हे मी पुढे तुम्हाला सांगतो. आपण ना कधी कधी अभ्यासाला बसतो, अभ्यास हा आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे नाही का, हे सुद्धा आपल्याला सुरुवातीला समजणं महत्त्वाचं आहे. पण त्यासाठी प्रेरणा हरवते, त्यावेळेस ही प्रेरणा, हे motivation कसं टिकवून ठेवायचं आहे हे मी तुम्हाला सांगतोय. नंबर 1, अभ्यासासाठी उद्दिष्ट निश्चित करणे. प्रत्येक विद्यार्थ्याने अभ्यासासाठी एक स्पष्ट आणि साध्य करण्याजोगं लक्ष निश्चित करावं. जेव्हा आपण आपल्या उद्दिष्टांची स्पष्टता ठेवतो ना मित्रांनो, तेव्हा आपले प्रयत्न योग्य दिशेने जातात. उदाहरणार्थ, मला पुढील 2 महिन्यात गणिताच्या सर्व समजलेल्या धड्यांचा पुनरावलोकन करायचं आहे, म्हणजे मला रिव्हिजन करायचं आहे मॅथ्सच्या बुकचं, आणि माझं विज्ञान विषयात 80% गुण मला मिळवायचे, तर मी काय केलं पाहिजे? सर्व समजलेल्या धड्यांचं पुनरावलोकन करायचंय हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पण अशा स्पष्ट ध्येयांच्या आधारे आपण आपला अभ्यास व्यवस्थितपणे करू शकतो. म्हणून ध्येय, आपलं उद्दिष्ट स्पष्ट आणि निश्चित करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नंबर 2, लक्ष्यांचे तुकडे करणे. जसं मी प्रोमोडोरो टेक्निकबद्दल मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बोललोय, तसंच तुम्ही तुमचे ध्येय जे काही टार्गेट ठेवताय त्या धड्यांना किंवा तुम्ही जे काही टार्गेट करताय त्यांना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये, चंक्समध्ये वाटा. मोठ्या उद्दिष्टांना लहान लहान तुकड्यांमध्ये विभागल्याने ते अधिक साध्य करण्यासारखे वाटतात. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखाद्या महिन्यात आता 5 धडे शिकायचे असतील ना, तर दर आठवड्याला 1 ते 2 धडे शिकण्याचं ध्येय आपण ठेवलंच पाहिजे. हळूहळू हे लक्ष छोटं पण पूर्ण होताना आपल्याला दिसेल आणि एक प्रकारचं समाधानसुद्धा आपल्याला मिळत असतं आणि तीच प्रेरणा आपल्याला पुढे जायला मदत करते. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे ध्येयाचे, तुमचं जे काही टार्गेट ठेवताय त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याला पूर्ण करणं आणि पुढे जाणं. नंबर 3, स्वतःवर विश्वास ठेवणे. मी खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये आजपर्यंत माझा यूट्यूबचा 6 ते 7 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, यामध्ये मी नेहमी बोलत असतो मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवणे. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे. आपण आपली क्षमता आपण ओळखली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या कौशल्यांमध्ये अद्वितीयता आहे. आपल्या मेहनतीवर, क्षमतांवर विश्वास ठेवायला शिका. प्रगती साध्य करण्यावर लक्ष केंद्रित करा मित्रांनो. मी हे करू शकतो हा विश्वास तुमच्यातील आत्मविश्वास वाढवतो, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. नंबर 4, आनंदाने अभ्यास करा. हे बघा, अभ्यास करताना आनंदी राहणं महत्त्वाचं आहे, पण जेव्हा आपण आपल्याला आवडणाऱ्या गोष्टींसोबत अभ्यासाला जोडतो ना, तेव्हा अभ्यास आपल्याला अधिक मनोरंजक आणि परिणामकारक होत असतो.
उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादा चित्रकला आवडत असेल तर तुमचे नोट्स सुंदर रंगीत पेनांनी किंवा चित्रांनी सजवा. अभ्यासासाठी वेगवेगळे रंग, चित्रफिती, पॉडकास्ट यांचा वापर करून सुद्धा तुम्ही तुमचं शिक्षण अधिक आकर्षक बनवू शकतात. म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीचा तुम्ही चांगल्या प्रकारे जर योग्य पद्धतीने वापर करतात, मोबाईलचा तुम्ही योग्य पद्धतीने वापर करतात अभ्यासासाठी, तर तुम्ही नक्कीच मला वाटतं आनंदाने अभ्यास करू शकतात. नंबर 5, वेळेचं व्यवस्थापन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, वेळेचं व्यवस्थापन हा अभ्यासातील यशाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक दिवशी तुम्ही कसा अभ्यास करणार आहात याचं नियोजन करा. ठराविक वेळेत ठराविक काम पूर्ण करण्याचा संकल्प तुम्ही स्वतःला करायचा आहे. या 2 तासात मी हे गणिताचे धडे शिकणार असं ठरवल्यास ते काम अधिक प्रभावीपणे पूर्ण होईलच. यामुळे अभ्यासात सातत्य राहील आणि आपल्याला वेळेचा सदुपयोग करण्याची सवयसुद्धा लागेल बरं का. म्हणून वेळेचं व्यवस्थापन खूप खूप महत्त्वाचं आहे. नंबर 6, सकारात्मक विचारसरणी नेहमी ठेवा. हे बघा, आपण जसा विचार करतो ना तसे आपण घडत असतो. नेहमी सकारात्मकता आणि सकारात्मक विचार करण्याने आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळत असते. अभ्यासाच्या वेळी येणारी अडचणच, पण त्या अडचणींवर मात करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन जर आपण ठेवला ना, माझ्याकडे पुरेसा वेळ आहे, मी हे शिकू शकतो, मी मेहनत केली ना तर नक्कीच मी यशस्वी होईल, असे विचार जर मनात आपण ठेवलेत ना तर सकारात्मक विचार आपले प्रेरणा वाढवतील, आपल्यातलं motivation वाढवेल आणि अभ्यासात आपल्याला सातत्य ठेवण्यास मदतसुद्धा करतील. नंबर 7, मित्रांची मदत घ्या. हे बघा, मी म्हणत नाही की तुम्ही कॉपी करा, कॉपी करू नका, तुम्ही मित्रांची मदत घ्या. अभ्यासातील समस्यांसाठी मित्रांची मदत घेणं हे खूप फायद्याचं ठरू शकतं बरं का. समूहात म्हणजे ग्रुप स्टडी केल्याने अनेक अडचणी आपल्याला सोडवता येतात. मी स्वतः जे आहे ना, जे फील केलंय ते मी तुम्हाला सांगतोय की जेव्हा आपण ग्रुप स्टडीमध्ये बसतो, एकमेकांशी चर्चा करून अभ्यासाला बसतो ना, त्यावेळेला आपला अभ्यास खूप जास्त होत असतो. म्हणून ग्रुप स्टडीमुळे आपल्याला एकमेकांचे विचार शिकण्याची पद्धत मिळते आणि विषयांवरील दृष्टिकोनसुद्धा समजतात. यामुळे अभ्यासाची आवड आपली खूप जास्त वाढत जाते आणि शिकण्याची प्रेरणासुद्धा कायम राहते बरं का. म्हणून ग्रुप स्टडीला सगळ्यात जास्त तुम्ही प्रायोरिटी दिली पाहिजे. नंबर 8, मानसिक व शारीरिक तंदुरुस्ती. हे बघा, आपलं शरीर जर तंदुरुस्त असेल, आपल्यात मनाची ताकद असेल की आपण हे करू शकतो, आपल्यात मनात जर पॉझिटिव्हिटी असेल, मित्रांनो शारीरिक व मानसिक तंदुरुस्तीची काळजी घेणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपण बाकीच्या गोष्टींना वेळ देतोय. योग, ध्यान आणि नियमित व्यायाम यामुळे मन शांत राहतं आणि शरीरातील ऊर्जा मिळते. तंदुरुस्त शरीर, भक्कम शरीर आणि मन शांत असलं ना की अभ्यास करायला आपलं लक्ष केंद्रित होतं. लक्ष केंद्रित करणं आपल्याला सोपं होत जातं. ध्यान, श्वासांवर लक्ष केंद्रित करणं आणि नियमित व्यायाम यामुळे आपलं मन सतर्क राहतं आणि अभ्यासात उत्साहसुद्धा वाढतो. म्हणून शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती ही आपली असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. नंबर 8, विश्रांती घेणे. मी म्हणत नाही की तुम्ही आरामच करून राहा किंवा तुम्ही झोपून अभ्यास करा, हे सगळ्यात चुकीची पद्धत आहे. अभ्यासात सतत लक्ष केंद्रित करण्यासाठी आपल्याला थोडंसं विश्रांती घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे, नाही का? पण त्याचसोबत आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे की अभ्यासाच्या दरम्यान ठराविक वेळेनंतर ब्रेक घेणं. यामुळे मेंदूला आराम मिळतो, नवीन ऊर्जा आपल्याला मिळत असते. नियमित ब्रेक घेतल्याने थकवा दूर होतो आणि शिकण्याची क्षमतासुद्धा आपल्याला वाढते. म्हणून जसं मी एका आपल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की 15 मिनिटांचा तुम्ही अभ्यास करा, 5 मिनिटांचा गॅप घ्या, 15 मिनिटं अभ्यास करा, 5 मिनिटांचा गॅप घ्या, असं करत गेला तर तुम्ही मे बी अजून चांगल्या पद्धतीने शिकू शकतात आणि तुमचा कंटाळा जो आहे, जो आळस तुम्ही करताय तो सुद्धा तुम्ही दूर करू शकतात. नंबर 9, नवीन पद्धती वापरणे. अभ्यासाची रुची टिकून ठेवण्यासाठी नवीन पद्धती वापरा. व्हिडिओ, ग्राफिक्स, पॉडकास्ट यांचा उपयोग करून शिकायला मज्जा येते ना. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादा विषय समजण्यात अडचण येत असेल तर त्या विषयावरील शैक्षणिक व्हिडिओ पहा. ग्राफिक्स किंवा चार्ट्स वापरून सुद्धा माहितीची मांडणी केल्याने ते लक्षात ठेवणं आपल्याला सोपं जातं. नवीन पद्धतीने अभ्यास केल्याने तुम्हाला शिकण्याची प्रक्रिया अधिक आकर्षक तुम्ही बनवू शकतात. म्हणजे टेक्नॉलॉजी आहे ना, ती तुम्ही पॉझिटिव्ह वेने तुम्ही वापरली पाहिजे, चांगल्या वेने तुम्ही तुमचा यूज केला पाहिजे. मोबाईलचा तुम्ही योग्य पद्धतीने यूज केला पाहिजे. चांगले व्हिडिओज बघण्यासाठी, स्टडी मटेरियल बघण्यासाठी जर तुम्ही यूज करतात तर नक्कीच तुमचा अभ्यास हा सोपा होईल. नंबर 10, 11, गाईज मी बोलता बोलता विसरून गेलो की आपला हा नंबर 11 येऊन लागलाय, स्वतःला प्रोत्साहन देणे. छोट्या प्रत्येक यशाचं सेलिब्रेशन आपण केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या ध्येयांच्या दिशेने एक पुढे पाऊल टाकत आहात हे जाणून घ्या. यामुळे तुम्ही तुमच्या पुढे जाण्यासाठी तुम्हाला ऊर्जा मिळत राहील, स्वतःला प्रेरणा मिळत राहील. स्वतःसाठी मोटिवेटेड शब्द वापरा. उदाहरणार्थ, मी हे चांगलं काम केलंय, मी यात यशस्वी होणारच आहे, असे सकारात्मक वाक्य तुम्ही नेहमी मनात ठेवा आणि यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि अभ्यासाची प्रेरणासुद्धा कायम टिकून राहील बरं का. तर विद्यार्थी मित्रांनो, I hope तुम्हाला ह्या 11 गोष्टी ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्यात ना त्या नक्कीच तुम्हाला समजलेल्या असतील. नसतील तर खाली कमेंट करून मला सांगा किंवा तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला क्लिअर होईल. हे बघा, प्रेरणा टिकवणं कठीण असलं ना, motivation टिकवणं कठीण असलं ना, पण योग्य प्रयत्नांनी ते साध्य करता येतं. अभ्यासात मेहनत, सातत्य आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच यशाचं रहस्य आहे. आपण सर्वांनी मेहनत करायची आहे, न थकता पुढे जायचं आहे, आपण नक्कीच यशस्वी होऊ. चला तर मग माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजपासूनच तुमच्या ध्येयांच्या दिशेने पुढचं पाऊल उचला. यश तुमचंच आहे. मी आरजे देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. जय हिंद, वंदे मातरम.